नमस्कार, आज आपण बटाट्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही अशा प्रकारे बटाट्याची रस्सा भाजी ट्राय केली तर तुम्ही नेहमी अशाच प्रकारे बटाटा बनवाल. इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे साल काढून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत व हे 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आता आपण हे मसाल्यांनी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथे मी बेडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. थोडीशी आपण यावर हळद घालणार आहोत. 1 चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालूयात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा सर्व मसाला बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे व 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरले जातील. आता आपण यावर झाकण ठेवूयात व 15 ते 20 मिनिटं हे बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. आता इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे कांदे पातळ असे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला पूर्णपणे सोनेरी रंग येईपर्यंत ज्याप्रमाणे आपण बिर्याणीला कांदा तळून घेतो त्याच प्रकारे आपल्याला हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा एकदम रेडी झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात व कांदा थंड झाल्यानंतर आपण पेस्ट तयार करून घेऊयात. इथे मी हा सर्व कांदा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे व यामध्ये मी 2 चमचे दही घेतलेलं आहे. 4 ते 5 इथे मी काजू घेतलेले आहेत. आपल्याला या सगळ्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेत आहे व आपण जो बटाटा मसाला लावून मॅरिनेट करायला बाजूला ठेवलेला होता तो आता आपण इथे शालो फ्राय करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूयात.
आता आपण या सर्व बटाट्याच्या फोडी एक 5 ते 7 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शालो फ्राय करून घेणार आहोत. एकदा जर तुम्ही अशा प्रकारे बटाट्याची रस्सा भाजी बनवली तर तुम्ही नेहमी याच प्रकारे भाजी बनवाल. आपला बटाटा छान शालो फ्राय करून झालेला आहे. आता आपण या सर्व बटाट्याच्या फोडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व या उरलेल्या तेलामध्येच आपण थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत. 4 ते 5 लवंगा, 3 ते 4 काळी मिरी आणि अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे.
आता आपण यामध्ये 2 मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे तेलामध्ये सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद आणि 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले तेलामध्ये छानपैकी परतून झाले की आपण कांदाची जी पेस्ट तयार केलेली होती ती आता आपण इथे घालणार आहोत. आता पुन्हा एकदा एक 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर आपण हे छानपैकी परतून घेऊयात. मसाला तेलामध्ये छानपैकी परतून झाला की या भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. भाजीला खूप छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण यामध्ये ज्या बटाट्याच्या फोडी आपण शालो फ्राय करून बाजूला ठेवल्या होत्या त्या घालूयात व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये अर्धा कप एवढं आपण पाणी घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व 2 ते 3 मिनटं हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घेऊयात. इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा हाताने चुरून मी इथे घातलेली आहे. कसुरी मेथी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व एक 2 ते 3 मिनटं हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घेऊयात. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अशाच प्रकारच्या भरपूर व्हेज रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी भाज्या या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, satarkarmadhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.